एक पहिलं अधिवेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेलं होतं त्यानंतरच दुसरं अधिवेशन मुंबई हारघर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि आज आपण या ठिकाणी तिसऱ्या अधिवेशनाला आपल्या संत नगरी शेगाव मध्ये चौदा तारखेला के आयोजित केलेला आहे आजच्या या आ, पत्रकार परिषदेमध्ये आलेल्या सर्व पत्रकारांचं पुनश्य या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी परिचय करून देताना संघटनेचे महासचिव रामवाडी वाडी सर या ठिकाणी उपस्थित आहेत संघटनेचे राज्य सल्लागार डॉक्टर शिवशंकर दोरे यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे संघटनेचे जिल्हा सरचिटणीस विठ्ठल पाटेकडे सर यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे तसेच संग्रामपूरचे तालुकाध्यक्ष उपाध्यक्ष संतोष सातव सर गजानन कुलेकर सर आणि जनार्दन तेजनकर सर, तेजन सर बुलढाणा कार्याध्यक्ष या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे यानंतर या अधिवेशना संदर्भातली भूमिका मांडण्यासाठी मी संघटनेचे महासचिव राम वाडीभस्मे सर यांना विनंती करतो की त्यांनी संघटनेची भूमिका या ठिकाणी व्यक्त करावी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे मी ओबीसी अधिकारी कर्मचारी संघाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि आभार मानतो येत्या चौदा सप्टेंबरला ओबीसी अधिकारी कर्मचारी संघाच्या वतीने राज्य अधिवेशन व एक दिवसीय चिंतन शिबिराचे आयोजन केलेले आहे हे चिंतन शिबिर अधिवेशन आम्ही दरवर्षी करत असतो आधी छत्रपती संभाजीनगर अकरा ऑगस्ट सॉरी नऊ दोन हजार तेवीस ला संभाजीनगर मध्ये करण्यात आलं होतं त्यानंतर दुसरं अधिवेशन जे होतं ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला नवी मुंबईत खारघर इथं करण्यात आलं आणि आता हे संघटनेचे तिसरं अधिवेशन आहे या अधिवेशनाला प्रमुख वक्ते म्हणून ओबीसीचे ज्येष्ठ विचारवंत व युनिटी ऑफ मुवासी या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कमलाकांत सर, सर उपस्थित राहणार आहेत सोबतच माझी असिस्टंट कमिशनर व राष्ट व राष्ट्रीय अध्यक्ष एस सी एस टी ओबीसी कर्मचारी वेलफेअर फेडरेशन जीएसटी विभाग यांचे उपस्थित राहणार आहेत संजय थुल सर उपस्थित राहणार आहेत तर या कार्यक्रमाचे अध्यक्षपद जे आहे अध्यक्ष जे आहेत ते संघटनेचे संस्थापक माननीय सुनील शेटके सर हे यापदी या विराजमान राहणार आहेत तर एकंदरीत या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय माननीय किशोर पवार सर हे भूसविणार आहेत एकंदरीत कार्यक्रमाचा पहिला सत्र जो आहे तो उद्घाटन सत्र राहील यामध्ये कार्यक्रमाच्या उद्घाटन अधिवेशनाचे उद्घाटन होणार त्यानंतर प्रमुख वक्त्यांचे भाषण प्रमुख वक्त्यांमध्ये कमलाकांत काळे ते, जे आहेत ते त्यांच्याविषयी आहे ओबीसी आरक्षण सामाजिक व आताची स्थिती तर संजय फूल जे आहेत ते अधिकारी आणि कर्मचारी यांच्या समोरील आवाहने या विषयावर तिथे मार्गदर्शन करणार आहेत द्वितीय सत्र जे आहे द्वितीय सत्र आहे सत्कार समारंभ सामूहिक चर्चा सामूहिक यामध्ये जे नीट जेडब्ल्यूई आउट झालेले विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांच्या सत्कार यावेळी करण्यात येणार आहे यासोबतच स्पर्धा परीक्षा आउट झालेल्या विद्यार्थ्यांच्या पण सत्कार यावेळी करण्यात येणार आहे आणि मग उपस्थितांमध्ये सामूहिक चर्चा करून एकंदरीत ठराव घेतले जातील आणि त्या ठरावाच्या अनुषंगाने व संघटनेची पुढील कार्यदिशा काय असावी कोणत्या मुद्द्यांवरती संघटनेने काम केलं पाहिजे कोणता मुद्दा फोकस करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम केलं पाहिजे जसं मागल्या वर्षी ठरलं होतं की संघटनेने जातनीय जनगणना आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हेतूने सर्वात चळकळीचा मुद्दा असलेला म्हणजे नॉन क्रिमिलियरचा मुद्दा यासाठी तो ठराव पारित करण्यात आला होता आणि त्याच अनुषंगाने आम्ही वेळोवेळी केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकारकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला आणि आता सुद्धा हो। आम्ही करत आहोत त्यासोबतच जातीय जनगणनेसाठी पण पाठपुरावा सुरू आहे आणि या अनुषंगाने एकंदरीत येत्या चो चौदा सप्टेंबरला हा कार्यक्रम होणार आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने सर्व समस्त ओबीसी बांधवांना अधिकारी कर्मचारी विद्यार्थी शिक्षक चारे शेतकरी शेतमजूर सर्वांना मी आवाहन करतो की त्यांनी चौदा सप्टेंबरला विघ्नहत्ता हॉटेल शेगाव खामगाव रोड इथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि या राज्य यशस्वी करण्यात आपला सहयोग द्यावा